पितृपक्षानंतर भाजप पन्नास उमेदवारांची नावे घोषित करणार अशी माहिती सूत्रांकडून मिळते. पुढील आठवड्यातील बैठकीत नावावर शिक्कामोर्तब होणार आहे. तेवीस आणि चोवीस सप्टेंबरला मुंबईत भाजपची दोन दिवस बैठक आहे. या बैठकीत उमेदवारांच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब होणार आहे. भाजप उमेदवारांची संभाव्य यादी लोकशाही मराठीच्या हाती लागली आहे. दरम्यान भाजपचे पन्नास संभाव्य उमेदवार कोण आहेत ते पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. देवेंद्र फडणवीस नागपूर नैऋत्य, सुधीर मुनगंटीवार बल्लारपूर, चंद्रशेखर बावनकुळे काटोल, रवींद्र चव्हाण डोंबिवली, राधाकृष्ण विखे पाटील अहमदनगर, अतुल सावे संभाजीनगर, मंगलप्रभात लोढा मलबार हिल, नितेश राणे कणकवली, बंदी बंटी भागडिया चिमूर, संदीप धुर्वे आर्णी, समीर कुणावर हिंगणघाट, जयकुमार रावल सिंदखेड, मंगेश चव्हाण चाळीसगाव, संजय सावकारे भुसावळ, गिरीश महाजन जामनेर, श्वेता महाले चिखली, आकाश फुंडकर खामगाव, संजय कुटे जळगाव, रणधीर सावरकर अकोला पूर्व, राजेंद्र पाटणी कारंजा, पंकज भोयर वर्धा, समीर मेघे हिंगणा, बबनराव लोणीकर परतूर, संतोष दानवे भोकरदन, देवयानी फरांदे नाशिक मध्य, मनीषा चौधरी दहिसर, मिहीर कोटेचा मुलुंड, अतुल भातखळकर कांदिवली पूर्व, अमित साटम अंधेरी पश्चिम, पराग आळवणी विलेपार्ले, आशिष शेलार वांद्रे पश्चिम, प्रशांत ठाकूर पनवेल, राहुल कुल दौंड, माधुरी मिसाळ पर्वती, अभिमन्यू पवार औसा आणि शिवेंद्र राजे भोसले सातारा.
ज्यावेळेला अनेक पक्ष एकत्र येतात त्यावेळेला जे अवेलेबल आहे ते सगळ्यांनी मागायचं असतं. निर्णय त्या त्या पक्षाचे नेते करतात. आमच्याकडे त्रिमूर्ती आहे, ज्याला आमच्या राजेश क्षीरसागरांनी त्रिदेव म्हटलेलं आहे, तर ते समर्थ आहेत.
तिन्ही नेत्यांमध्ये, तिन्ही पक्षामध्ये उत्तम प्रकारचा समन्वय आहे. तिन्ही नेते आमचे दिल्लीचे नेते यांच्याशी समन्वय साधत जागा निश्चिती त्या ठिकाणी होईल. कुठल्याही प्रकारचं आमच्यामध्ये विसंवाद नसेल. त्यामुळे मागायला कोणी किती जागा मागत असल्या तरी व्यावहारिक निवडून येण्याचा दृष्टिकोन आणि त्या मतदारसंघातील त्या त्या पक्षाची क्षमता, तिथला असणारा मतदार, त्यांचा कल या गोष्टीचा विचार करून अत्यंत समन्वयातून समंजसपणानं या ठिकाणी महायुतीचं जागा वाटप होईल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.